आनंद हा शोधून सापडत नाही, तो पैशाने विकतही घेता येत नाही. आनंद हा निर्माण करावा लागतो. तुमचा दृष्टिकोन, तुमच्या सवयी आणि तुमची संगत हेच आनंदाचे मूळ आहे. मोठ्या सुखांच्या पाठीमागे लागल्यामुळं जे छोटे छोटे सुख आहेत, छोटे छोटे आनंद आहेत, हे विसरूनच गेलेले आहेत. आपला मूड कसा आहे हे महत्वाचं नाही, त्या मूडमध्ये आपण कसं राहतो, आपण रिॲक्ट कसं करतो याच्यावरती खूप गोष्टी अवलंबून असतात. विचार किंवा निगेटिव्ह लोकांचा संगत जर तुमच्या बरोबर असेल तर तुमच्या आयुष्याची वाट लागायला वेळ लागेल. छोट्या गोष्टीमध्ये आपल्याला राग येत असेल किंवा छोट्या छोट्या गोष्टीमध्ये आपण टेन्शन घेत असेल, आपला मूड खराब होत असेल, तर एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, आपला आनंद हा आपल्या मनावरती अवलंबून असतो, बाहेरच्या कोणत्याही गोष्टीवरती तो अवलंबून नसतो. तुमच्याकडे ती एखादी फॉर्च्युनर कार जरी असेल आणि तुमच्या मनामध्ये जर असं विचार असेल की माझ्याकडे ती लॅम्बोर्गिनी आली पाहिजे, तर तुम्ही फॉर्च्युनर कारमध्ये सुद्धा बसून आनंदी होऊ शकणार नाही. सगळ्यात महत्वाची टीप म्हणजे स्वतःवरती प्रेम करा. नमस्कार, मी Vishvanath Kadam. आजकाल आनंदी लोकांची संख्या जी आहे खूप कमी होत चालली आहे. जवळजवळ 60 ते 70% लोक आज आनंद काय आहे किंवा हास्य काय आहे विसरूनच गेलेले आहे. तर याच्या मागचं रिझन काय? तर याच्या मागचे बरेचसे रिझन आहे. आपण समाजाकडे बघण्याचा आपला दृष्टिकोन आहे, आपली जी संगत आहे ती सकारात्मक संगत आहे का नकारात्मक संगत आहे. त्याच्यानंतर रोजच्या ज्या आपल्या सवयी आहेत या सवयी सुद्धा खूप मॅटर करतात आपल्या आनंदावर. आनंद घेण्यासाठी आपल्याला काही टिप्स फॉलो करावं लागतात. दिवसभर जर तुम्हाला आनंदी राहायचं असेल तर सकाळी उठल्यापासून ते संध्याकाळी झोपेपर्यंत आपण ज्या काही गोष्टी करतो, आपल्या ज्या काही सवयी आहेत या सवयीवरती आपलं कंट्रोल असणं खूप गरजेचं असतं. आजकाल आपण शिस्तप्रिय ही पद्धत जी आहे ती विसरून गेलो आहे. त्याच्यामुळे होतं काय, डिसिप्लिन नसल्यामुळे आपल्याला आपल्या रोजच्या ज्या सवयी आहेत या सवयीमध्ये खूप अशा काही त्रुटी आहेत किंवा कमीपणा असतो की ज्याच्यामुळे आपण आनंद घ्यायचं विसरून जातो. त्यातली पहिली म्हणजे छोट्या छोट्या गोष्टीमध्ये आनंद घेणे. आजकाल प्रत्येकजण मोठमोठ्या सुखांच्या किंवा मोठ्या सुखांच्या पाठीमागे लागल्यामुळं जे छोटे छोटे सुख आहेत, छोटे छोटे आनंद आहेत हे विसरूनच गेलेले आहेत. याच्यामुळे काय होतं की आपण ज्यावेळेस एखादी मोठी गोष्ट करायचा प्रयत्न करतो आणि विचार करतो की ज्यावेळेस मला ती गोष्ट भेटेल त्यावेळेस मी आनंद साजरा करेल. जसं की एखाद्याला टू व्हीलर घ्यायची असेल आणि तो काय विचार करतो की मी टू व्हीलर घेतल्यानंतर मी आनंद साजरा करेल. मग होतं काय की जोपर्यंत तो टू व्हीलर घेतलेली असते तोपर्यंत कुणीतरी फोर व्हीलर घेतलेली असती आणि आपल्या आशा वाढलेल्या असतात. त्यावेळेस आपण काय विचार करतो, नाही ज्यावेळेस मी फोर व्हीलर घेईन त्यावेळेस मी आनंद साजरा करेन.
असं करत करत जे छोटे छोटे जे आनंद आहे, छोटे छोटे जे सुख आहे, त्या गोष्टींमध्ये आपण आनंद घेतच नाही, आपण पुढे पुढे जातो. आणि याच्यामुळं काय होतं तर जे हास्य आहे, जे आनंद आहे, हे आपण विसरून जातो. याच्यामुळं आपण जेवढं होईल तेवढं छोट्या छोट्या गोष्टींमध्ये आपण आनंद निर्माण केला पाहिजे. एखादं 100 रुपयाचं घड्याळ किंवा 100 रुपयाची गोष्ट जरी तुम्ही घेतली तर कालच्यापेक्षा माझी परिस्थिती आज चांगली आहे, त्याच्यामुळं मी आज ती गोष्ट नवीन घेऊ शकलो, त्याच्यामुळं मी आनंदी आहे, हा सुद्धा आनंदच आहे. आपल्या मुलांनी एखाद्या स्पर्धेमध्ये छोटंसं प्राइज मिळवलं असेल किंवा छोटीशी एखादी गोष्ट त्याला भेटली असेल तर अशा गोष्टींमध्ये सुद्धा आपण आनंद घेणं गरजेचं आहे. सकाळी उठल्यापासून आपल्या घराच्या बाहेर अंगणात चहा पित असताना ज्यावेळेस पक्ष्यांचा किलबिलाट चालू असतोय, त्यांचा जे लहान मुलांचं किंवा लहान पक्ष्यांचं जे आवाज असतोय याच्यामध्ये सुद्धा तुम्ही आनंद घेतला पाहिजे. या छोट्या छोट्या आनंद देणाऱ्या ज्या गोष्टी असतात याच पुढे जाऊन आपल्याला मोठमोठे आनंद देण्यासाठी प्रवृत्त करत असतात. त्याच्यामुळं नेहमी छोट्या छोट्या गोष्टीचा आनंद घेणं खूप गरजेचं आहे. नंतर दुसरी आणि महत्वाची गोष्ट म्हणजे आपल्या चेहऱ्यावरती नेहमी हसू असलं पाहिजे. काही काही लोक असतात की त्यांना हसायचं म्हणजे पैसे पडल्यासारखं वाटतं, म्हणून ते हसतच नाही. दिवसभरात हार्डली एखाद्या वेळेस हसतात किंवा काही काही हसत नाही. आपला मूड कसा आहे हे महत्वाचं नाही, त्या मूडमध्ये आपण कसं राहतो, आपण रिॲक्ट कसं करतो याच्यावरती खूप गोष्टी अवलंबून असतात. त्याच्यामुळं आपण नेहमी हसत राहिलं पाहिजे. आपण जर नेहमी हसत राहिलं तर आपले जे हसू असतंय ते आपल्या मेंदूला चालना देतं. आपण सकारात्मक त्या गोष्टीकडे चाललो आहोत किंवा आपला मूड छान होण्यासाठी ते कारणीभूत ठरतं. बरेच लोकांना असं वाटतं की हसण्यामुळे काही फरक पडत नाही, पण हसण्यामुळे शरीराचा तसा व्यायाम जसा होतो तसेच आपल्या पूर्ण मनाचा व्यायाम होतो, आपल्या मेंदूचा व्यायाम होतो. आणि हाच मेंदूचा जो व्यायाम असतोय किंवा हसण्याचा व्यायाम असतोय याच्यामुळं खूप काही अशा गोष्टी असतात की त्या गोष्टी आपल्याला एक आनंद देऊन जात असतात. आपण रस्त्यावरून चालत असताना आपल्याला 10 लोक जरी भेटले दिवसातून, त्याच्यापैकी 6 ते 7 लोक ही तक्रारी सांगण्यामध्येच निघून जातात. त्यांच्या चेहऱ्यावरती आनंद हास्य दिसतच नाही. त्याच्यामुळे कधी कधी आपल्याला अशा लोकांसमोर जर आले दिसते तर आपण काय करतो की आपण वाट मोडून दुसरीकडे जातो, कारण आपल्याला माहित असतं आपण हसण्याची आपल्याला सवय आहे पण समोरच्याला नाहीये. जर आपण त्याच्या समोर गेलो तर तो त्याचं रडगाणं गाणार, त्याच्यामुळे आपण आपली वाट बदलून जात असतो. त्याच्यामुळं शरीरासाठी, आरोग्यासाठी, आपल्या मनासाठी हसणं खूप गरजेचं आहे. त्याच्यामुळे नेहमी हसत राहा. जेवढं जास्त वेळ तुम्ही हसाल तेवढं जास्त आयुष्य वाढेल, तेवढा जास्त आनंद भेटेल. आणि तुम्हालाच नाही तर तुम्ही ज्या लोकांशी बोललेला आहात किंवा ज्या लोकांना भेटलेला आहात त्या लोकांचा सुद्धा आनंद द्विगुणित होण्यासाठी तुमच्या हसण्याचा त्यांना फायदा होतो. त्या लोकांना तुमच्याकडे बघून एक प्रेरणा भेटते की आपण हा माणूस जर हसत असेल तर आपणही हसावं, आपणही आनंदात, आपणही जीवनामध्ये सुखी राहावं असं त्या व्यक्तीला वाटत असतंय. त्याच्यामुळं तुमचा हसण्याचा फायदा तुम्हाला तर होईलच, पण तुमच्या बरोबर असणाऱ्या, तुम्हाला भेटणाऱ्या तुमचे नातेवाईक, मित्र मंडळी सगळ्यांना तुमचा त्याचा फायदा होणार आहे. याच्यानंतर महत्वाची टिप्स म्हणजे आपली जी संगत आहे खूप महत्वाची असते. आपण ज्या लोकांच्या संगतीमध्ये राहतो ती लोक कसे आहेत, त्यांचे विचार कसे आहेत, त्यांचे विचार सकारात्मक आहेत का नकारात्मक आहेत, ते पॉझिटिव्हली विचार करतात का निगेटिव्हली विचार करतात, हे पण आपल्या आनंदाचं खूप महत्वाचं आणि मूळ कारण आहे. कारण याच लोकांबरोबर आपण जास्तीत जास्त वेळ घालवत असतोय, त्याच लोकांबरोबर जास्तीत जास्त वेळ आपण चर्चा करत असतो. या चर्चामधून जर काही पॉझिटिव्ह गोष्टी बाहेर पडत असतील, ज्या आपल्या फायदेशीर असतील किंवा आपल्या मनाला आनंद देणार असतील, अशा गोष्टी जर त्या बाहेर पडत असतील तर आपण त्या लोकांशी संगत ठेवली पाहिजे. आपली संगत अशा लोकांशी पाहिजे की जी लोकांची आपल्या प्रगतीमध्ये, आपल्या समाधानामध्ये, आपल्या सुखामध्ये त्यांची भर पडेल. अशा लोकांची संगत नाही की ज्या लोकांच्यामुळं आपलं आयुष्य किंवा आपलं जीवन आहे घडण्यापेक्षा बिघडण्याला जास्त होईल. कारण संगत ही अशी गोष्ट आहे जी तुमचं आयुष्य घडवतेही आणि बिघडवते. त्याच्यामुळं आपले जे मित्र आहेत, आपले नातेवाईक असतील किंवा आपल्या बरोबरचे सहकारी असतील, त्यांच्याबरोबर आपण किती वेळ घालवायचा आणि कशा लोकांबरोबर घालवायचा हे आपल्यावर आहे. जर तुम्ही सकारात्मक किंवा आनंदी लोकांबरोबर जर वेळ घालवला तर तुमचा दिवस हा आनंदातच जाईल. तुम्ही कोणत्याही परिस्थितीत असो, तुमचा मूड कसाही असो, खराब असो किंवा एखादी गोष्ट, एखादा प्रॉब्लेम चालू असेल, पण समोरून एखादा जर हसणारा किंवा पॉझिटिव्ह माणूस जर आला तर त्याच्याशी बोलल्यानंतर तुमच्या जीवनामध्ये, तुमच्या मनामध्ये एक ऊर्जा निर्माण होते आणि हीच ऊर्जा जी आहे हीच तुम्हाला पुढचा जे तुमचा प्रॉब्लेम आहे तो सॉल्व्ह करण्यासाठी प्रेरणा देत असते. हीच प्रेरणा घेण्यासाठी आपण अशा लोकांच्या संगतीमध्ये राहावा ज्या लोकांच्या संगतीमुळे आपल्याला फायदा होईल, ज्या लोकांच्या संगतीमुळे आपल्या मनाला फायदा होईल, आपल्या शरीराला फायदा होईल किंवा आपल्या प्रगतीमुळे त्या लोकांचा हातभार लागेल. त्याच्यामुळे निगेटिव्ह विचार असणाऱ्या लोकांपासून जेवढं तुम्ही दूर राहाल तेवढं चांगलं आहे. कारण एखादा छोटा खिळा सुद्धा गाडीच्या चाकामध्ये जर अडकला तर तो गाडीची दिशा बदलू शकतो. त्याचप्रमाणे एखादा निगेटिव्ह विचार किंवा निगेटिव्ह लोकांचा संगत जर तुमच्या बरोबर असेल तर तुमच्या आयुष्याची वाट लागायला वेळ लागत नाही. त्याच्यामुळं आपली जी संगत आहे ही संगत चांगली निवडा आणि त्याच संगतीने तुम्ही नेहमी आनंदी राहा. त्याच्यानंतर पुढचं म्हणजे आपल्या चुकांमधून शिकणं. असा कोणताही माणूस नाही की जो चुकत नाही. आज देव जरी असतील किंवा कोणी जरी असेल तर प्रत्येक जण काही ना काहीतरी चूक करत असतो. पण चूक केल्यानंतर ती चूक सुधारणं ती चूक आपली मान्य करणं आणि त्या चुकीवरती काम करणं हे खूप महत्वाचं आहे. आजकाल प्रॉब्लेम असा झाला आहे की चुकतो माणूस, बरेच जण चुकतात, पण ती जी चूक आहे ती ऍक्सेप्ट करत नाही किंवा ती चूक जी आहे ती चूक आपण मान्यच करत नाही. आणि ही चूक मान्य न केल्यामुळं असा तोटा होतो की ती चूक आपण पुन्हा वारंवार करतो आणि त्या चुकीचा परिणाम असा होतो की आपल्याला आपल्या मनावरती त्याचा परिणाम होतो. मग एखाद्या वेळेस आपण खोटं बोललो असेल किंवा काही कारणास्तव एखादी गोष्टाला आपण किंवा एखाद्याला काहीतरी असं बोलून गेलो असेल जे त्याच्या मनाला लागलं असेल, तर अशा काही चुका असतील किंवा शाळेमध्ये एखादी चूक झाली असेल, परीक्षेमध्ये चूक झाली असेल, तर जी चूक झाली ती चूक मान्य करा आणि ती चूक मान्य करून त्याच्यावरती काम करा. दिवसभरात ज्या काही आपण चुका केल्या त्या संध्याकाळी रिवाईज करा आणि उद्या त्या चुका मी करणार नाही किंवा जी चूक केली आहे ती पुन्हा मी आयुष्यात करणार नाही असं मनाला सांगून ठेवा. ही सवय जी आहे ही सवय तुम्हाला पुढचं तुमचा आनंद देण्यासाठी किंवा प्रगती करण्यासाठी खूप महत्वाची आहे. तर पुढची गोष्ट आहे आपले विचार बदला. आपण समाजाकडे बघण्याचा आपला दृष्टिकोन आहे, तो दृष्टिकोन कसा आहे? आपण एखाद्या गोष्टीकडे नकारात्मकतेने बघत असेल किंवा जसं मी पाठीमागं म्हटलं की छोट्या छोट्या गोष्टीमध्ये आपण आनंद मानत नसेल किंवा छोट्या छोट्या गोष्टीमध्ये आपल्याला राग येत असेल किंवा छोट्या छोट्या गोष्टीमध्ये आपण टेन्शन घेत असेल, आपला मूड खराब होत असेल, तर एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, आपला आनंद हा आपल्या मनावरती अवलंबून असतो, बाहेरच्या कोणत्याही गोष्टीवरती तो अवलंबून नसतोय. आपल्याकडे असणारी कार, आपल्याकडे असणारं घर, आपल्याकडे असणारा पैसा, संपत्ती हा आनंदावरती अवलंबून, आपल्या आनंदाचा याच्यावरती काही संबंध नसतोय. कारण जर तुमच्याकडे एखादी फॉर्च्युनर कार जरी असेल आणि तुमच्या मनामध्ये जर असं विचार असेल की माझ्याकडे ती लॅम्बोर्गिनी आली पाहिजे, तर तुम्ही फॉर्च्युनर कारमध्ये सुद्धा बसून आनंदी होऊ शकणार नाही. त्याच्यामुळं ज्यावेळेस तुम्ही एखाद्या मूडमध्ये नसता त्यावेळेस आनंदी होणं खूप गरजेचं आहे. आता मूड नसताना आनंदी होणं म्हणजे काय? समजा तुमचा मूड गेलेला असेल तर पाठीमागं आपल्या भूतकाळामध्ये एखादी अशी गोष्ट घडलेली असते जी गोष्ट आपल्याला आनंद देऊन गेली असते, ती गोष्ट आठवून त्या गोष्टीला मनामध्ये एकदा पुन्हा ती गोष्ट जगा, पुन्हा ती गोष्ट आपल्या डोळ्यावरून समोरून घालवा, तुम्ही काही काळासाठी आनंदी व्हा. याचा अर्थ काय होतो की तुम्ही लॅम्बोर्गिनीमध्ये असा किंवा फॉर्च्युनरमध्ये असा किंवा एखाद्या छोट्याशा गाडीमध्ये असा, तुम्ही स्वतःला किंवा तुमच्या मनाला कसं आनंदी ठेवता हे खूप महत्वाचं असतं. आनंद हा आपल्या मनावरती अवलंबून असतो, तो बाहेरच्या कोणत्याही गोष्टीवर अवलंबून राहत नाही किंवा कोणाच्या दुसऱ्या व्यक्तीच्या सांगण्यावरून बोलण्यावर अवलंबून राहत नाही. त्याच्यामुळं हा आनंद जो आहे तो आपल्याला स्वतःला घ्यायचा आहे. याच्या पुढची एक छोटी एक टीप म्हणजे एक छंद जोपासा. आता छंद जोपासणे म्हणजे काय, तर सकाळी उठल्यापासून ते संध्याकाळीपर्यंत आपण आपल्या सवयी आहेत, या सवयीमध्ये एखादा असा छंद जसं की पुस्तक वाचणे असेल किंवा एखादा ड्रॉइंग काढणे असेल, संगीत ऐकणं असेल, अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत की याच्यापैकी अशी तरी एखादी गोष्ट ठेवा की ज्या वेळेस तुम्हाला असं वाटतं की आपला मूड चालला आहे किंवा आपण आत्ता थोडंसं दुःखी झालो असेल, त्यावेळेस एखादा विनोदी कार्यक्रम बघा, एक तासभर त्याच्यामध्ये घालवा. आणि संध्याकाळी असेल, दिवसा असेल, ज्यावेळेस तुम्हाला असं वाटतं त्यावेळेस एखादा छानसं म्युझिक ऐका. आणि हा जे छंद आहे त्या छंदामध्ये तुमचा किती वेळ निघून जाईल सांगता येत नाही. कारण माणसाचं कसं असतंय, सपोज आपण एखाद्या समुद्रामध्ये फिरायला गेलो असेल किंवा पोहायला गेलो असेल, तर त्या समुद्रामध्ये पोहताना आपल्याला किती वेळ गेला आपल्याला समजत नाही, कारण ते पोहण्याचं जे काम आहे ते आपण आनंदाने करत असतोय, आपल्या मनानं करत असतोय किंवा मनापासून करत असतोय. पण तुम्हाला एखादं नावडतीचं काम जर करायचं असेल तर त्यावेळेस तुमचा एक मिनिट सुद्धा तुम्हाला तासभर वाटतो. जसं की एखाद्या गॅसवरती तुम्ही काही सेकंद हात ठेवला तर तो तुम्हाला तासासारखा वाटतो, पण तुमच्या आवडत्या व्यक्तीबरोबर जर तुम्ही एक तासभर घालवला तर तो तुम्हाला मिनिटासारखा वाटतो. याचा अर्थ काय होतो की आपण ज्या कामामध्ये तरबेज आहोत किंवा जे काम आपल्याला आवडतं, जे काम आपण मनापासून करतो, त्या कामामध्ये आपल्याला जास्त इंटरेस्ट येतो, आपल्याला आनंद भेटतो. त्याच्यामुळं आपण आपली विचारसरणी बदलणं खूप गरजेचं आहे. सगळ्यात महत्वाची टीप म्हणजे स्वतःवरती प्रेम करा. आजकाल विषय असा झालाय की आपण स्वतःवरती प्रेम करायचंच विसरून गेलो आहे. बरेचसे लोक बघत असतो की आपण इतरांचं मन जपण्यामध्ये किंवा इतरांबरोबर तुलना करण्यामध्ये किंवा स्वतःला आपण कमी कसं आहे हे दाखवण्यामध्ये स्वतःवरती प्रेम करायचंच विसरून जातो. याच्यामुळे काय होतं की आपण सतत दुःखी राहतो, आपला आनंद हरवून जातो. याच्यामुळे सुरुवातीला आणि सगळ्यात पहिलं म्हणजे स्वतःवरती प्रेम करा. आपण दिसतो कसं, आपण आहे कसं, याच्यापेक्षा आपण राहतो कसं, आपण स्वतःला प्रेझेंट करतो कसं, हे खूप महत्वाचं असतंय. समाजामध्ये ज्यावेळेस आपण स्वतःला प्रेझेंट करत असतो त्यावेळेस आपल्या स्वतःमध्ये एखादा कॉन्फिडन्स असायला पाहिजे. आपलं राहणीमान असेल, आपला पेहराव असेल, आपले कपडे असतील, आपण जे वागतो, आपले स्टाईल असेल, ह्या गोष्टी खूप मॅटर करतात. त्याच्यामुळं घरातून बाहेर पडताना असेल किंवा घरामध्ये वावरताना असेल तर सर्वात पहिल्यांदा आपण स्वतःवरती प्रेम करणं खूप गरजेचं आहे. जोपर्यंत तुम्ही स्वतःवरती प्रेम करत नाही तोपर्यंत तुम्ही इतरांवरती प्रेम करत नाही, मनापासून प्रेम करत नाही. त्याच्यामुळं सुरुवातीला हे समजून सांगा की आपण किती चांगले आहोत, आपण किती भारी आहोत. स्वतः अशा गोष्टी दाखवा की मी ती गोष्ट जगत आहे. एखाद्या तुम्हाला गोष्ट करायची आहे, तुम्हाला एखादा बिझनेस टाकायचा आहे, तर त्या बिझनेसमध्ये मी किती तरबेज आहे हे स्वतःला सुरुवातीला सांगा. आणि बिझनेस चालू करायच्या आधी तुम्ही स्वतःच्या मनाची तयारी करा की मी एक बिझनेसमॅन आहे, मी एक सक्सेसफुल बिझनेसमॅन आहे. जोपर्यंत तुम्ही मनावरती किंवा स्वतःवरती प्रेम करत नाही तोपर्यंत स्वतःमधल्या ज्या काही कमी आपले जे शक्ती आहेत, स्वतःमध्ये ज्या कमी आहेत, ह्या कमी ज्या आहेत त्या आपल्याला सापडत नाही. त्याच्यामुळं स्वतःवरती प्रेम करा आणि ह्या ज्या गोष्टी आहेत त्या शोधून काढा. एकदा का तुम्ही स्वतःवरती प्रेम करायला लागला की बराचसा एक तास तुम्ही दिवसातून अर्धा तास जेवढा वेळ मिळेल तेवढा तुम्ही स्वतःला देऊ शकता आणि त्या वेळामध्ये तुम्ही तुमचे स्वतःचं अवलोकन करू शकता, स्वतःशी बोलू शकता. कधी कधी तरी असं एकटं बसावं आणि आपल्या स्वतःशी स्वतःचं हितगुज करावं. याच्यामुळं काय होतं, स्वतःच स्वतःची हितगुज केल्यामुळं आपल्यामध्ये ज्या काही गोष्टी आहेत ना, ह्या गोष्टींचा खूप फायदा होतो आणि स्वतःवरती जो प्रेम करतो तो जगावरती प्रेम करतो. त्याच्यामुळं या ज्या काही मी टिप्स सांगितलेल्या आहेत, या टिप्स जर तुम्ही तुमच्या सवयी ज्या आहेत त्या सवयींमध्ये बदल केला, तुमची डिसिप्लिन, तुमचं जे शिस्त आहे ह्या शिस्त स्वतःला लावली तर आपण डेली किंवा रोज आनंदी राहू शकतो. हे सर्व आपल्या हातात आहे. जसं मी पाठीमागे बी म्हटलो की आनंद हा निर्माण करता येत नाही, पैशाने विकतही घेता येत नाही, तर आनंद हा आपल्या मनामध्ये असतो आणि तो आपल्याला निर्माण करावा लागतो. हा व्हिडिओ तुम्हाला प्रेरणादायी वाटला असेल, लाईक करणं, सबस्क्राईब करणं हे सर्वस्वी तुमच्या हातात आहे. तुमची साथ सदैव माझ्याबरोबर राहो हीच अपेक्षा. धन्यवाद.